नाराज कोणी नाही, महायुती भक्कम आहे आणि पुढची पाच वर्ष महाराष्ट्राला भक्कम सरकार महायुतीच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी मिळेल.
असा छान विजय मिळालेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला, तेव्हापासून तुमची भेट नाहीये, काय नेमकं म्हणणं आहे?
अभूतपूर्व असं यश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजितदादांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या जनतेने दिलं, त्यामुळे आम्ही सर्वजणच निश्चितपणाने आनंदित आहोत. कारण लोकसभेला ज्या पैचे निकाल लागलेले होते त्यामुळे आम्ही सगळे नाही म्हटलं तरी थोडंसं निराश झालेलो होतो, पण पुन्हा एकदा उमेदीने पुनश्च हरिओम असा नारा देत आम्ही संबंध महाराष्ट्र पादाक्रांत केला आणि लाडकी बहीण योजना मतदारांच्यापर्यंत पोहोचेल, मायमाऊलीपर्यंत पोहोचेल याच्यासाठी पूर्णपणाचं कष्ट त्या ठिकाणी घेतले आणि महायुतीतील घटक पक्षांनी सुद्धा आम्हाला अतिशय उत्तम वेळचं सहकार्य केलं.
अ, ह्याच्या पुढे याच्या पुढे राष्ट्रवादी काँग्रेसची वाटचाल कशी आहे?
हां, याच्यापुढे राष्ट्रवादी काँग्रेसची वाटचाल संघटनात्मक बांधणी करण्याच्या दृष्टिकोनातून माझे लगेचच प्रयत्न त्या ठिकाणी सुरू होतील, पण आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला आम्हाला पूर्ण ताकदीने, पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी सामोरं जायचं आहे. आज महायुतीचं सरकार आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, देशाचे पंतप्रधान अमितभाई शाह यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये गतिमान कामकाज त्या ठिकाणी निश्चितपणाने होईलच. देवेंद्रजी असतील, एकनाथराव आहेत, अजितदादा आहेत, त्याच्यामुळे ही अनुभव संपन्न प्रशासनाच्या वरती प्रचंड पद्धतीचं ज्यांची कमांड आहे अशा या सर्व नेत्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्यापैकी काम होईल.
पण महायुतीमध्ये पुढची पाच वर्ष व्यवस्थित समन्वय राहील, जुळून जुळवून घेतलं जाईल कसं?
निश्चित.
कारण आताच शिंदे शिंदेच्या कॅम्पमध्ये थोडंसं अ, नाराजी नाट्य सुरू झालंय.
नाही, एक असं आहे की स्वाभाविकपणाने एखादी गोष्ट वाटणं काय गैर असू शकत नाही. नाराज कोणी नाही, महायुती भक्कम आहे आणि पुढची पाच वर्ष महाराष्ट्राला भक्कम सरकार महायुतीच्या माध्यमातून निश्चितपणाने त्या ठिकाणी मिळेल.